तर मित्रांनो, खाडीमध्ये आलो आहे आणि वाटवायला सुरुवात केली आहे. मुन्नाने बघा तिकडे भरपूर सारे मासे वाटवून झालेत आणि माझे पण बघा इकडे थोडेफार झालेत. 4 ते 5 ती आणि फक्त वाटवून झालेत. अजूनपर्यंत अजून 6 ती आणि फक्त वाटवायची आहेत. हे बघा, मगाशी जे पडलेले आहेत ना मासे, ओढताना जे पडतात ना तिकडेच असतात. तर मित्रांनो, खूप लोकांची इच्छा होती की सुरुवातीपासून एक व्हिडिओ कर म्हणून, सुरुवातीपासून व्हिडिओ करतो. आजच्या व्हिडिओ सुरुवात पण सुरुवातीपासून करते. माझ्या मागे बघताय सर्जेकोटचं बंदर आहे आणि इथून जे स्टार्टअप होणार आहे ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक्सप्लोरच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ होणार आहे मच्छीमारीचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्टार्ट टू एंड तुम्हाला दाखवणार आहे. इथून निघण्यापासून अगदी मार्केटमध्ये जाईपर्यंत व्हिडिओ असेल. तर नक्कीच जे नवीन आले त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला लगेच मासेमारी पॉईंटपर्यंत पोचलो आणि बावटा सोडला आहे बघा. आणि मध्येच थांबलो नाही किंवा स्टार्टिंग करत व्हिडिओची थांबलो नाही किंवा तुम्हाला सांगायला पण थांबलो नाही. याचं कारण असं की चारही साईडने आमच्या आज बोटी आहेत. जस्ट 2 ते 3 मिनिटाचा अवधी होता मित्रांनो डिसिजन घेण्याचा, काय करावं काय नाही. आणि त्या ह्याच्यामध्ये धावपळ झाली सगळे आणि आमच्या चारही साईडने बोटी राहिलेत आणि आम्ही आता मध्ये आहोत. तर बघूया, कदाचित एवढ्या बोटी आल्यात म्हणजे काहीतरी बातमी वगैरे असू शकते, त्याला लागून आल्या असतील. कारण आम्ही पण आज थोडे बाहेर आलो आहे. तर आज बघूया आज आपल्याला काय काय मिळतं ते. चला पहिल्यांदा जाळी मारूया पटापट आणि नंतर मग बघूया, जाळी ओढताना समजेलच की कोणत्या बातमीला हे सगळेजण आलेत ते. तर मित्रांनो, जाळी वगैरे सगळे आपली मारून झाली. थोडी जास्त धांदलच झाली आज. आता वाजलेत 6:45 आणि हाताला लावलं आहे मी. हे बघा, संपूर्ण जाळी मारून झाली. आता काय होईल, 2 मिनटं फक्त अशी बोट रोलिंग होईल, कारण आडवी आहे ना बोट, लाटा अशा येतात आणि आडवी आहे बोट. त्यामुळे जेव्हा बोट या स्थितीमध्ये येईल सरळ तेव्हा काही वाटणार नाही तेवढं. चला, मुन्नाने बुरकामध्ये सोडली, थोडा वेळ आराम करूया आणि त्यानंतर मग मस्तपैकी जाळी ओढूया. चला तर मित्रांनो, रात्रीचे बरोबर 7:15 झालेले आहेत आणि जाळी ओढायला आता चालू करणार आहोत. आणि आजूबाजूला बघा, तुम्हाला दाखवतो मी, एवढी गर्दी आहे ना बोटीवाल्यांची. बघा, दिसते का? हे बघा, चारही साईडने बोटी आहेत. बाहेर बघा, बाहेर पण बोटी आहेत. या साईडला बघितला, या साईडला पण बोटी आहेत. जवळ बघितला, जवळ पण बोटी आहेत. जिथे बघाल तिकडे बोटीच बोटी आहेत. चला, जास्त वेळ घेऊया नको, डायरेक्टली जाळी ओढायला घेऊया. आज जे काय होईल ते नशिबावर आहे, कारण चार साईडने बोटवाले आहेत म्हटल्यावर काहीतरी बातमी असणार. मासे मिळण्याचे चान्सेस 100% आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, आपली सगळी जाळी ओढून झालीत. आज बघा अजिबात वाटवून घेतलं नाही आहे, फक्त एक दोन बांगडे फक्त वाटवून घेतलेले आहेत आणि समोर जे पडलेत ना तिकडे तेवढेच, कारण जाळ्यामध्ये बांगडा आहे थोडाफार, तर जाळी सगळी ओढून घेतलीत. आता तुम्हाला बरोबर दिसत नाही, पण असं बघा आतमध्ये बांगडा पुढे पुढे खूप आहे. तर तुम्हाला आता वाटवताना दाखवेन तेव्हा तुम्हाला अंदाज येईल की किती काय भेटले ते. एवढा त्याचा समजणार आहे. तो पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमका म्हणजे जाळी पूर्ण वाटून झाल्यानंतर तुम्हाला समजेल की किती आपल्याला मासे मिळालेत. तर मित्रांनो, खाडीमध्ये आलो आहे आणि वाटवायला सुरुवात केली आहे. मुन्नाने बघा तिकडे भरपूर सारे मासे वाटून झालेत आणि माझे पण बघा इकडे थोडेफार झालेत. 4 ते 5 ती आणि फक्त वाटून झालेत. अजूनपर्यंत अजून 6 ती आणि फक्त वाटवायची आहेत. हे बघा मगाशी जे पडलेले आहेत ना मासे, ओढताना जे पडतात ना तिकडेच असतात. आणि तिकडे पण एक बोट, पलीकडे पण एक बोट वाटवते. तर चला आता जास्त वेळ घेणार नाही तुमचा मी, पट्टापट फटाफट जाळी सॉर्टिंग करायला घेऊया. आणि बघा आम्ही काय करतोय, फक्त मेन मेन जे बांगडा आहे ना तो काढतो, बाकीचे असे छोटे छोटे मासे आहेत ना ठेवून देतो, ते उद्या सकाळी वाटवायचे आहेत त्याच्यामुळे. तर मुन्ना पण तिकडे वाट बघतोय, कारण मुन्ना पुढे गेला आहे माझ्यापेक्षा ओढत. तर चला आपणही वाटवायला लागूया. तर मित्रांनो, अर्धी जाळी आपली बघा वाटून झाली आहेत आणि मी समोरच्या बाजूला एवढा बांगडा वाटवला आहे आणि मुन्नाने मागे ढीग लावला आहे पूर्ण. आणि बघा अजून अर्धी जाळी वाटवायची आहे, तर अजून बघूया किती वेळ लागतोय. आता वाजले जवळपास 10:30 होत आलेत आणि आम्ही आलो होतो जवळपास हो 9, 9:15 वाजता आलो होतो खाडीमध्ये. तेव्हापासून आम्ही एवढीच जाळी फक्त आतापर्यंत वाटून झालीत. काय होते, मध्ये मध्ये खटी आहे, खटी तुम्हाला मी दाखवली होती कशी असते ती, आणि त्यानंतर हे करमट आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ जातो आहे. आणि आम्ही दोघंच जणं काम करतो, कारण पप्पांची तब्येत बरोबर नसल्यामुळे पप्पा नाही आहेत, त्यांना त्रास द्यायला नको म्हणून त्यांना पण फोन नाही केला आपण. तर आम्ही दोघांमध्ये जे काय होईल ते करतो आहे. तर मित्रांनो, सगळी जाळी आपली जी आहे ती वाटून झालेली आहेत आणि मुन्ना बघा फायनली जे बोटमध्ये पडलेले बांगडे होते ते इकडे टाकतोय. काळजी खूप घ्यावी लागते मित्रांनो. आता मुन्ना तिकडे काम करत होता आणि दोन बोटींच्यामध्ये त्याचा हात होता असा, म्हणजे याला बोटला, याला आम्ही बोटात म्हणतो, असा हात होता आणि पटकन बोट आपटली तर त्याची बोटं सापडली त्यामध्ये. त्याच्यामुळे इथे बोटीवरती राहून काम करताना प्रत्येक गोष्टीकडे बारीक सारीक लक्ष ठेवावं लागतं, नाहीतर मग काहीतरी हानी होण्याची शक्यता असते. तर आपली तर जाळी आता वाटून झालीत, सगळे मासे सॉर्टिंग करून झालेत जाळ्यांमधनं. आणि हे बघा एवढे बांगडे इथे आहेत. तर मुन्नाने जास्तीत जास्त माझ्यामध्ये याच्या डबल बांगडे तिकडे मुन्नाने वाटून ठेवलेत. तर चला आता डायरेक्टली घरी जाऊया, आयसिंग वगैरे करूया मस्तपैकी आणि त्यानंतर मग उद्या सकाळी मार्केटमध्ये भेटूया.
तर मित्रांनो, सकाळचे 6:45 वाजलेले आहेत आणि आपण आलो आहे मालवण मार्केटमध्ये. आपल्याला मिळालं आहे टोटली 1 2 3 4 5 6 आणि 7 टोपले बांगडा आहे टोटल. आणि हे थोडेसे मासे इतर भेटले होते ते पण घेऊन आलो, थोडेसे घरी खायला ठेवले. आणि बांगडा मित्रांनो दिसतोय आहे, म्हणजे जिकडे तिकडे बांगडा भरपूर प्रमाणात आहे. तर आज बघूया आज रेट काय मिळतोय ते महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, 600 रुपये रेट झाले आणि सरसकट 600 रुपयाने आपल्या टोपल्या दिलेल्या आहेत. चला आता सगळ्या त्यांना मदत करूया थोडासा भरायला. तर मित्रांनो, बांगड्या तो विकून झाले, टोपल्या म्हणून घेऊन चालला आहे. आणि फक्त आता अर्धी टोपली, ही जी अर्धी टोपली दिसते ना तेवढेच बांगडे राहिलेले आहेत आपले. आणि हे बघा सौंदळे राहिलेत थोडेसे आणि इकडे ढोम आहेत जे काल आपल्याला भेटले होते ते सगळे आता राहिले. आता बघूया त्याला रेट काय मिळतो. 600 रुपये टोपली गेली आणि 7 टोपल्या होत्या, त्यामुळे म्हणून तुम्ही हिशोब घाला आणि किती रिपोर्ट आला ते तुम्ही ठरवा. तर आज मित्रांनो मंगळवार आहे आणि तेवढी म्हणावीशी गर्दी नाही आहे, तरी पण मासा खूप असल्यामुळे पटापट उठतोय. जे व्यापारी लोक आहेत घेणारी ती लोकं घेत आहेत, लोकल कस्टमर तसा खूप कमी आहे. जे करंटला येणारे असतात तेवढे खूप कमी आहेत, बाकी जे रेग्युलर बेकरीकारी आहेत ते घेत आहेत बांगडा आज. का हे राहुली हा बारकी टोपली, अर्धी टोपली राहुली हा फक्त.
ए ह्या
डोमा आणि सौंदाळे 800 रुपये. काय घे माग माग काय माग ना तू मागून जा.
ह्या पाचशाक लावतो.
बाळा काका सांगतोय सौंदा हो
मुलाखत घेतोय. पाचशाक मागताय हो, पण पाचशाक मागलं.
यूट्यूबचा चॅनल आहे माझा. सौंदळे आणि धोमा काकीला किती 500ला पाहिजे, पण बाळा का बोलतोय 800ला द्यायचे आहेत म्हणून. तर आता तुम्हीच काय ठरवा, दोघात वाटून घ्यावा काय तर वाटाघाटी घाला काहीतरी.
अरे नाही की नाही हे पाचशा.
हे बघा पावसाळ्यात मिळणारे सुळे, सुळे पण आलेले आहेत,
ए सुळे किती?
ते पावसात मिळतात.
चल तू बोल ना.
काकीला काय डील मंजूर नाही, काकी गेली. चला आता नवीन गिरायक बघूया. काकीला बांगड्याचे 300 रुपये सांगितले, काकी बघूया काय करते. अर्धी टोपली आहे किती? काकीने 250ला मागितली टोपली, बाळा का बोला 300ला द्यायची म्हणून.
ना मंजूर. मित्रांनो, अशा डील कराव्या लागतात मार्केटमध्ये येऊन, कमी जास्त पैसे सांगून. सुळ्याचा लिलाव करतात, बघूया. एवढे सुळे आहेत.
1000 1000 रुपये सौंदर्य 2000.
काय करता? हा, हो हो, सगळा करतोय, सगळा टोटल तुझं पण करतोय. मागतो सुळे.
बांगडे.
मागणे कसे घेतलं?
नाही नाही, 250 पैसे उठव.
700. हो, सगळीकडे रेट वेगळे आहेत. बघ, मालवण मार्केट आहे यार. बघितलात मित्रांनो, सगळीकडे रेट वेगवेगळे आहेत. नाही, माझं नाही, सगळीकडे रेट वेगवेगळे आहेत. आपले 600 ने गेले तर बाजूला निशाने घेतले 700 रुपयाला.
टाइम बघ आता दुकान पटापट. 1000 रुपये सोळे, 1000 रुपये, 1000,
सुळे पकडतोय 1000 रुपये. बघा, मोस्ट डिमांडिंग फिश.
1010, 15, 20 रुपये, 25, 1025, 1025, सोळे 1025, 1030, 35,
बाजूला ती आजी मागते, इकडे निशा, दोघांमध्ये लिलाव चालू आहे.
55, 1065, 70, 75, 1075, 80, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100. उठव रे, उठव निसा.
1100 रुपये मित्रांनो डील झाली सुळ्याची. बांगड्याला मित्रांनो गिरायक आहे. काका विचार किती आहेत का, बाळाकडे सांगितलं 300 रुपये म्हणून, आणि याचा पण रेट आता 100 रुपये कमी केला, म्हणजे 700ला आलाय. काका चांगले आहेत, घ्या घ्या बिंदास, चांगले आहेत, चांगले आहेत, घ्या.
हिला तेव्हा दाखव.
त्यांच्यामध्ये आता डिस्कशन चालू आहे, बघूया काय करतात.
डोंग 500 रुपये, डोंग 500.
बघूया त्यांचं डिस्कशन संपू दे. मला वाटत नाही घेतील असे 300 रुपयाला. त्यांच्याकडे देवा, त्यांच्याकडे देवा. 250 रुपयाला मित्रांनो टोपली दिली आहे. जी अर्धी टोपली होती आपली, तर चाचा बिचारा मागून गेला 250ला, तर दिली नाही मगाशी. तर त्याला आपण आता काकीला 250 रुपयाला दिले, कारण रेग्युलर आहे कस्टमर म्हणून. मित्रांनो 7:30 झालेत आणि बरोबर पाऊण तास झाले आता मार्केटमध्ये येऊन. आणि मार्केटची बघा अजूनपर्यंत काय गिऱ्हाईक जास्त येत नाही आहे, त्याच्यामुळे आपले जे मासे आहेत डोमा आणि सौंदळे तसेच आहेत. आता मगाशी सौंदळे सांगितले 300 रुपयाला, आता बघूया आता किती डील होते फायनल. तर मित्रांनो सौंदळ्याचं डील झालं आहे बघा, 250 रुपयाला 16 सौंदळे आपण दिले. तर हे 16 सौंदळे 250 रुपयाला परवडले का हे मला कमेंट नक्की करा. आणि आता फक्त राहिले डोमा, बघा डोमा फक्त बाकी राहिले. तर आता डोमाचा विषय काय होतो बघूया कितला येतो ते. आणि डोमा बघा जवळपास 10च्या वरती डोमा आहे ते सगळे. 4 7, 12, 12-13 डोमं आहेत. तर बघूया किती रुपयाला जातात ती. मित्रांनो, 8 वाजत आलेत आणि आम्ही अजून इथंच आहोत, कारण ही डोमा अजून कापायची बाकी राहिली. लोकल कोण गिरायक भेटत नाही. एक 150 रुपये सांगितले, जास्त नाही सांगितले. 150 रुपयाला पण गिरायक कोण होत नाही आहे. आणि बघा, सूर्य पण वरती आला आहे आणि गर्दी काय आहे तेवढीच आहे. इकडे पण थोडीफार गर्दी वाढली आहे. तर आता बघूया किती रुपयाला ढोमा जात आहेत ते. मुन्ना मगासपासून बिचारा थांबला होता इथे येऊन. मित्रांनो, सगळे मासे विकून झाल्यानंतर आम्ही आलो आहे आता परत बोटीमध्ये. बोटमध्ये येण्याचं कारण एकच की आपली ही बोट आहे, त्या बोटमधून आपण या बोटमध्ये काल वाटवण्यासाठी मासे काढले होते. तर आता ही जाळी परत आपल्याला बोटमध्ये भरायची आहेत आणि त्यामध्ये जे छोटे मोठे मासे आहेत, करमट म्हणतात त्याला, तर ते मासे सगळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग बोट परत संध्याकाळसाठी रेडी करायची. मित्रांनो, परत आपली सगळी जाळी व्यवस्थित भरून झालीत आणि आता वाजले जवळपास 11. आता 11 वाजल्यापासून फक्त 3 ते 3:30 वाजेपर्यंत आपल्याला फक्त आराम करायचा आहे आणि त्यानंतर परत मग उठून यायचं आहे धंद्याला जायला. चला तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ इथे थांबूया, कारण खूप लेट झाला. कालपासून आपण व्हिडिओ बघितला की मासेमारीला जाण्यापासून रिटर्न येईपर्यंत, त्यानंतर मग बाजारात मासे नेण्यापर्यंत आणि नंतर परत बोट रेडी करण्यापर्यंत आजचा व्हिडिओ होता. असा पूर्ण माहितीपूर्ण एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, कारण सगळ्यांचं कमेंट होतं की पहिल्यापासून दाखव, सुरुवात तू कुठून करतोस, कुठल्या बाजारातून बाहेर पडतोस, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मासेमारीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोज रोज बघायला मिळतील. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.